सर, निवेदनं दिलेले आहे माननीय मुख्यमंत्री साहेबांना, आदिवासी विभागांना आणि विशेषतः जे बहुजन कल्याणकारी योजनेअंतर्गत जे आता त्यांनी विशेष तरतुदीच्या अंतर्गत आदिवासीच्या धर्तीवर काढलेल्या आहे, याच्याशी आमचा काही संबंध नाही. आम्ही त्याचा निषेध सुद्धा केलेला आहे, कारण की त्यांनी वडणे कमिटीचा उल्लेख केलेला आहे. जे वडणे कमिटी फक्त आदिवासी गोंड गोवारी जमातीसाठीच नेमल्या गेली होती, पण त्यामध्ये कुठेतरी आमच्यासोबत डावलण्याचं काम केलं गेलं. शासनानं आमचं ऐकून घ्यावं असं आमचं म्हणणं आहे.
मागे तुम्ही या वर्षावरती आमरण उपोषण पण केले होते, त्यानंतर तुम्हाला काही मिळालं होतं लेखी पत्रक वगैरे त्याचं?
हो, शासनाने आम्हाला परिपत्रक दिलं होतं, ज्यामध्ये मुख्यतः मागणी जी होती त्या आमच्या मागणीनुसार MK Wadne समितीचा अहवाल 6 महिन्यामध्ये सादर करू आणि ज्या कास्ट सर्टिफिकेट आमच्या गोंडगोवारीच्या ज्या आहेत, ज्या लोकांना डावललं गेलेलं आहे किंवा नोकरी पेशामध्ये रोखल्या गेलेलं होतं किंवा ज्या लोकांची स्कॉलरशिप रोखल्या गेली होती यांना बहाल करू आणि जे आंदोलनाच्या दरम्यान जे गुन्हे दाखल केले गेले होते ते सुद्धा मागं घेतल्या जातील. ह्या सगळ्या गोष्टी त्या पत्रामध्ये नमूद होत्या.
आणि त्या पूर्ण झाल्या नाही का अजूनपर्यंत?
एक मिनिट थांबा. अंमलबजावणी समिती जी गठीत तुमची सरकारनं बनवून दिलेली आहे, त्या तुमच्या समाजाच्या लोकांना अध्यक्ष बनवलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून 500 कोटीचा बजेट सुद्धा दिलेला आहे. त्या समितीच्या बाबतीत
आम्ही गोंडगोवारी आहोत. पहिली गोष्ट स्पष्ट करून देतो, आम्ही गोंडगोवारी आहोत. आमचा मोर्चा, धरणे आंदोलन, ठिय्या आंदोलन किंवा रस्ता रोको आंदोलन किंवा जेल भरो आंदोलन किंवा बहिष्कार सुद्धा आमचा आदिवासी गोंड गोवारी जमात संवैधानिक हक्क संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून मांडला गेला होता आणि त्याचे सर्व जो सेक्रेटरी आहे इथे आहे आणि आम्ही तीनही उपोषणकर्त्यापैकी सचिन भाऊ चचाने आणि मी स्वतः इथे उपस्थित आहोत. आम्हाला शासनानं कुठल्याही विश्वासात घेऊन असं काम केलं नाही आहे, पण आदिवासीच्या धर्तीवर आम्हाला न काही जुमानता, आम्हाला न काही विचारता वडणे कमिटीचा त्याच्यामध्ये उल्लेख केला गेला, हे आमच्यासाठी शोकांतिका आहे. आम्ही त्या गोष्टीचा निषेध करतो.
म्हणजे समिती बनवली आहे, 500 कोटीचा बजेट दिला आहे.
आमचा काही संबंध नाही त्याचा.
याच बॅनर अंतर्गत ते गेलं होतं तेव्हा डेप्युटेशन?
नाही, आमचं डेप्युटेशन जे केलेलं आहे आदिवासी गोंड गोवारी संवैधानिक जे सुप्रीम कोर्टाने म्हटलं गेलेलं आहे पॅरा नंबर 83 नुसार वाघोबा नागोबा ढालपूजा पूजणारेच खरे गोंडगोवारी आहोत, त्या म्हणण्यानुसार आम्ही गेलो होतो आणि त्याच मागण्या आमच्या मान्य व्हावा अशी अपेक्षा होती, पण अजूनही वडणे कमिटीचा अहवाल सादर झाला नाही.
आता तुम्ही ज्या समिती अंतर्गत ज्या काही नियोजन तरतुदी केलेल्या आहेत, उपाययोजना राबवणार आहेत, योजना राबवणार आहे, त्या योजनेचा लाभ
आमचा त्या योजनेशी काही घेणं देणं नाही.
लाभ घेणार नाही का तुम्ही?
आवश्यकताच नाही आम्हाला. आम्ही ऑलरेडी शेड्यूल ट्राईबच्या यादीमध्ये आहोत. आम्ही शेड्यूल ट्राईबच्या यादीमध्ये गोंडगोवारी म्हणून नमूद आहोत. आपल्याला शासनाला फक्त इम्प्लिमेंट करायचं काम आहे.
सुप्रीम कोर्टाचं जजमेंट झाला आहे त्या संदर्भात, त्यानंतरच तुमचे आंदोलन झाले होते ना?
सुप्रीम कोर्टाने जे म्हणणं मागितलं, त्याच्या ज्यांनी खुलासा केला, त्या अंतर्गत जे अँथ्रोलॉजिकल सर्वे आहे, इथनोग्राफिक नोट आहे आणि सुप्रीम कोर्टाचं म्हणणं जे आहे आणि माहितीच्या अधिकारातून मिळालेले डॉक्युमेंट जे आहे, ते शासनाचे डॉक्युमेंट आम्ही शासनासमोर मांडलेले आहे. त्याच अनुषंगाने वडणे साहेब बसले होते आणि वडणे साहेबांनी रितसर अहवाल सादर केला की नाही हे सुद्धा अजून नमूद झालेलं नाही आहे. कारण की आम्ही वारंवार माहितीच्या अधिकारातून विचारलं जातो, पण वडणे साहेबाचा अहवाल सादर झाला नाही आहे असंच आम्हाला सांगितलं जातं.
ठीक आहे.
ठीक आहे.